लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता लक्ष्मी आणि निवास आपल्या घरी परत आलेले असतात, कारण की गुढीपाडव्याचा सण आलेला असतो. त्यानंतर जान्हवी आणि जयंतसुद्धा गुढीपाडव्याची छान तयारी करतात. इकडे हरीशने स्वतःच्याच घरामध्ये चोरी केलेली असते. त्याला काही लोकांनी फसवलेलं आहे आणि त्याला लोनचा हप्ता भरण्यासाठी त्याने संतोषचे सेविंगचे पैसे चोरलेले असतात. त्यामुळं हरीशचा पूर्ण चेहरा उतरलेला असतो. त्याला भीती वाटत असते की संतोष दादाला ह्यातलं समजल्यावर संतोष दादा काय करेल. सगळेजण खूप आनंदाने गुढी उभारत असतात. तेवढ्यात संतोषच्या हातातून गुढी खाली पडणार इतक्यात सिद्धू ती गुढी सावरतो. त्यानंतर भावना आणि सिद्धू अगदी मनोभावे आणि खूप प्रेमाने ती गुढी उभारतात. सिद्धू त्यातच खूप खुश होतो. त्यानंतर भावना सिद्धूला म्हणते की मला तुमच्यावर ओरडण्याचा काही अधिकार नव्हता. त्यानंतर मी तुम्हाला उगीचच ओरडले तर मला माफ करा, मी असं वागायला नको होतं. हे ऐकल्यावर तर सिद्धू पार हवेत उडतो आणि त्यानंतर सिद्धू म्हणतो की लवकरच आपल्यामध्ये मैत्रीसुद्धा होणार आहे. त्यानंतर भावना सिद्धूकडे मैत्रीचा हात पुढे करते आणि आता आपल्याला भावना आणि सिद्धूची मैत्री झालेली असा खूपच रोमॅन्टिक सीन्स आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. तर इकडे संतोषला लवकरच कळणार आहे की आपले सेविंगचे पैसे कोणीतरी चोरलेले आहेत आणि तो त्याचा डाऊट हरीशवरच जाणार आहे आणि अशा प्रकारे भावाभावांमध्ये खूप मोठे वाद होणार आहेत. हे आपल्याला येणाऱ्या भागात समजेल.